त्या दिवशी न्यायला या तिला घरी परत. तोपर्यंत नमस्कार. चल मुक्ता, चल.
आई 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 आई, मी तुमची माफी मागतो.
सागर बरोबर म्हणतोय. मी आम्हा सगळ्यांच्या वतीनं सुनबाईची माफी मागतो.
नाही, तुम्ही सगळे काहीही बोललात तरी मला आता माझ्या मुलीला या घरात ठेवायची नाहीच. चल बेटा. काय काय झालं?
अशी कशी आहे ना ग मी आई, माझं बाळ आहे इथे आणि ही सगळी माणसं माझी आहे, त्यांना सोडून कशी येऊ शकेन मी? आई, तूच म्हणाली होतीस ना एकदा मंजूताईला की आपल्या सासरची माणसं आहेत ना, ती नैवेद्याच्या भरलेल्या ताटासारखी असतात. प्रत्येक घास काही गोड नसतो, कधी एखादा कडू घास, कधी एखादा तुरट घासही चाखावा लागतो. पण म्हणून आपण भरलेल्या ताटावरून उठून जात नाही, हो ना? मग मी माझं हे हे भरलेलं घर सोडून कशी येई नाही येऊ शकेन? आणि हे सगळं बाजूला, मान अपमान हे सगळं एकीकडे, आणि त्या खोलीत तिथे झोपलेलं माझं बाळ ते एकीकडे.